नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नमस्कार, बातमी आहे मुंबई सांताक्रूज सांगोला येथून. उद्देश सोनावणे हे आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते आहेत. वाकोला पोलिसांनी पाच तास त्यांना पोलीस स्टेशनला डांबून ठेवलं आणि त्यांच्यावर प्रचंड असा अन्याय केलेला आहे. वाका वाकोला पोलीस स्टेशनला नेमकं काय घडलं ते उद्देश सोनावणे यांनी आपल्या शब्दात सांगितलेलं आहे. या घटनेच्या बद्दल युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन नवरा ननावरे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे आणि थेट त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं लक्ष वेधलंय. नेमकं काय घडलं वाकोला पोलीस स्टेशनमध्ये ते आपण या व्हिडिओतून पाहू.
आपल्यासमोर आहे सामाजिक कार्यकर्ते उद्देश सोनवणे साहेब, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि वाकोला पोलीस ठाण्याने आपल्याला पाच तास डांबलं गेलं, अटक केली वगैरे, आपल्यावरती अन्याय झाला आहे. काय अ, पोलिसांनी नक्की आपल्याला अ, कशाबद्दल अटक केली होती?
तुमच्या मानिपाडा विभागामधील <clears throat> कल्पतरू या बिल्डरने गेल्या पाच वर्षापूर्वी सार्वजनिक शौचालय जमीनदोस्त केलेलं आहे. त्या ठिकाणी तिकडे तुमच्या एसआरच्या आम्रपालीची सोसायटी निर्माण केलेली आहे. त्या सोसायटीमधील त्यांचे जे कार्यकर्ते आहेत नरेंद्र भुटाला वगैरे वगैरे दिलीप पवार यांच्या माध्यमातून बिल्डरच्या मा सहकार्याने त्यांच्या वेळोवेळी ते आम्हाला आमचा छळ करत असतात आणि police station Vakola police station properly Kalpataru बिल्डरच्याच माध्यमातून काम करत आहे. त्यामुळे मला आज पोलीस स्टेशनचा कुठलाही मुद्दा नसतानाही महानगरपालिकेने पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्याला कल्पतरूचे बिल्डरचे काही माणसं ते त्याला बुजवत होते. त्याला मी विरोध केला असता त्यांनी पोलिसांना बोलून मला पोलिसांनी नाहक त्रास देण्याचा व मानसिक हे केलेले आहे. पाच तास मला पाणी वगैरे काही न मिळता आणि कुणालाच न मला बोलून देता त्यांनी मला पाच तास उभं केलेलं आहे.
काहीही कारण नसताना.
परंतु अ, प- पोलिसांचं काय अ, ह्यामध्ये असं काही गुन्हा वगैरे काय कुणी तक्रार केली होती का तुमच्या विरोधात?
त्यांनी वन झिरोला कॉल केली होती, बाकी त्यांची तक्रार म्हणजे कायच नव्हती केली. तो समोरची तक्रार देणारे पण कोण नव्हते. माझं एवढंच मत होतं की जे बीएमसीचं काम आहे ते बीएमसीने करावं, बिल्डरने तुमच्याकडून तुम्ही काय करावं ते काम. कारण का मागच्या टायमाला जेव्हा आम्ही बीएमसीमध्ये मोर्चा नेला होता त्या काळात त्यावेळेस ससाणे मॅडम यांनी सांगितलं होतं की मी कॉन्क्रीटचा रस्ता खोदून तुम्हाला डॉलीची लाईन टाकून देऊ शकत नाही जे आमच्या सार्वजनिक शौचालयासाठी. मग जर तुम्ही तसं म्हणत असताना मग ह्या टायमाला तुम्ही हे का खोदले होते? त्याची वर्क ऑर्डरही न काढता चोरी चुपके सर्व काम चालू होतं फक्त त्या कल्पतरू बिल्डरच्या लोकांच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी
बरं, तुमचं असं आमचं म्हणणं आहे की महापालिकेचं काम आहे आणि बिल्डरने केलं वगैरे. अ, प-
बिल्डरने करतात. आणि महापालिका पण चोरी चुपके त्यांना सहकार्य करते. तसेच पोलीस स्टेशनही एच पूर्व विभाग कार्यालयातले जे काय महानगरपालिकेचे अधिकारी आहेत तेही सर्व कल्पतरू बिल्डरच्या बाजूने करतायत आणि समोरील असलेल्या पंचशील कोऑपरेटिव्ह झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी ते काही ना काहीतरी कचरा डबा म्हणा, शौचालय तर झालेले तर ते पण त्यांनी डुप्लिकेट अजून त्याची कुठली हे केलेली नाही. ते सर्व ते असे त्रास त्रास देत असतात आम्हाला. आमच्याकडचं पाणी कमी करणं, आता मध्ये जे त्यांनी पाईपलाईन कापलं होतं त्या पंचशीलमध्ये राहणाऱ्यांच्या पाईपलाईन कापून टाकलं होतं. शंभर एक पंचवीस एक लोकांच्या पाईपलाईन त्यांनी कट केला होता. लोकांना पुन्हा त्याचा भुर्दंड भरावा लागला, पाईपलाईन नेऊन टाकून घ्यावं लागला, कनेक्शनचे पैसे द्यावे लागले. अशा प्रकारे महानगरपालिका तिकडच्या लोकांना हॅरेसमेंट करत आहे.
वाकोला पोलिसांनी तुम्हाला अटक केली म्हणतात, काय त्रास झाला तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये?
पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मला पाच तास फक्त उभं करून ठेवले होतं. कोणताही अधिकारी कामले म्हणून तिकडे जे ड्युटी ऑफिस होते त्या अधिकारी जराही तिकडे यायला फिरकायला तयार नव्हते व तिकडचे सेकंड ड्युटी ऑफिसर तेही कोण तिकडे दखल घ्यायला तयार नव्हती. बा मी विचारतो की मला तुम्ही काय अटक करून काय करताय का नक्की ते तरी सांगा, माझ्यावरती चार्जेस काय लावताय, काय लावताय, ते काहीच नाही. फक्त पाच तास मला विनाकारण मानसिक त्रास माझा हे व्हावं म्हणून त्यांनी मला डांबून ठेवलं होतं.
तुम्हाला पाणी वगैरे दिलं की नाही काय?
काहीच नाही, पाणी वगैरे काहीच नाही.
आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन नेते तानसेन ननावरे साहेब. अ, आज सामाजिक कार्यकर्ते उद्देश सोनवणे यांना पोलिसांनी पाच तास डांबून ठेवला आहे अ, आणि त्यांच्यावरती अन्याय झाला आहे. या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
उद्देश दीपक सोनवणे, राहणार मानेपाडा, मुंबई विद्यापीठासमोर, कानिडा, सांताक्रूज पूर्व, यांना सकाळी अकरा वाजता वाकोला पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या गाडीमध्ये कोंबून वाकोला पोलीस स्टेशन येथे नेले आणि त्यांची पाच तास त्यांना उभं करून त्यांना मानसिक छळण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट कळताच मी तातडीने धाव घेतली आणि झालेल्या प्रकाराची माहिती घेतली. झालेला प्रकार इतका भयानक आहे, निंदनीय आहे. या निमित्तानं मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना अशी विनंती करत आहे की एकनाथ शिंदे साहेब, आपण रोज मुंबई शहराची साफसफाई करत आहात, फार अभिनंदनाची बाब आहे. परंतु ही साफसफाई करत असताना महानगरपालिकेतला मोकाळलेला भ्रष्टाचाराची देखील सफाई आपण केली पाहिजे. या उद्देश सोनवणेच्या प्रकरणामध्ये मुंबई महानगरपालिकेचं एच पूर्व विभाग, वाकोला पोलीस ठाणे यांनी मिळून बिल्डर कल्पतरू विकास याच्याशी हातमिळवणी करून त्या तेथील एस आर योजनेमध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे, तो प्रचंड अनागोंदी कारभार सुरू आहे. तेथील सार्वजनिक संडासाची तोडण्यात आली. उर्वरित रहिवाशांना त्यांच्या प्रातःविधीची प्रचंड अडचण असताना देखील महानगरपालिकेने जाणून बुजून जे काम महानगरपालिकेने केलं पाहिजे ते काम मात्र विकासक करत आहे. विकासक ते काम त्याच्या सोयीसाठी, त्याच्या हितासाठी, त्याच्या फायद्यासाठी करत आहे. आणि असं करत असताना उद्देश सोनवणे सारखा एक कार्यकर्ता, रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, त्याचे वडील दीपक सोनवणे हे रिपब्लिकन पक्षाचे मोठे पदाधिकारी आहेत. मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनापासून दीपक आंबेडकरी उद्देश दीपक सोनवणे आंबेडकरी चळवळीत जोडला गेलेला आहे. हा चळवळीचा कार्यकर्ता, हा संघर्षशील कार्यकर्ता जेव्हा महानगरपालिका पोलीस प्रशासन आणि कल्पतरूच्या विरोधात जेव्हा आवाज उठवतो तेव्हाच मात्र वाकोल्याचे पोलीस कल्पतरू बिल्डरच्या इशाऱ्यावर काम करतात आणि आमच्या या निष्पाप कार्यकर्त्याला बदनाम करण्याचं काम केलं, त्याला नाउमेद करायचं काम केलं, त्याच्या संघर्षाला मातीमध्ये गाड गाडण्याचं काम केलं. या गोष्टीचा मी निषेध करत आहे आणि वाकोला पोलीस ठाण्याला मी पुन्हा एक सूचना करत आहे, इशारा देत आहे की आजपर्यंत वाकोला पोलीस स्टेशनच्या कारभारातून जो गोरगरीब त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे, आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे की वाकोला पोलीस ठाणे हे बिल्डरच्या इशाऱ्यावर काम करत आहे. त्या वाकोला पोलीस ठाण्याचा मी निषेध करतो. झालेल्या प्रकाराबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घालून या प्रकारे उद्देश सोनवणे यास न्याय दिला पाहिजे. यापुढे अशा प्रकारचं कृत्य होता कामा नये. आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना नाउमेद करायचं काम होता कामा नये. आणि असं जर झालं तर वाकोला पोलीस ठाणे, महानगरपालिका एच पूर्व विभाग आणि कल्पतरूच्या विरोधात आम्ही प्रचंड जन आंदोलन उभं करू, दे माय धरणीचे आंदोलन उभं करू. त्यावेळेस मात्र त्या आंदोलनाची सर्वस्व जबाबदारी या वाकोला पोलीस ठाण्यावर असेल, मुंबई महानगरपालिकेच्या एच पूर्व कार्यालयावर असेल. यांनी कृपा करून कल्पतरूचा जी साथ देत आहे, त्या कल्पतरूच्या इशाऱ्याचे काम करते, ते त्वरित थांबवण्यात यावं असं आवाहन करतो. जय भीम.